डाळ आणि तांदळाचा ढोकळा बनवण्याची पद्धत आहे ही. त्याच्यासाठी 1 वाटी चण्याची डाळ घ्या आणि 2 वाट्या तांदूळ घ्या. ते 4 ते 5 तास भिजवून ठेवा आणि भिजल्यानंतर दही टाकून ते मिक्सरला वाटून घ्या. मिक्सरला लावून घेतल्यानंतर मिश्रण असं दाटसर झालं आहे आणि एवढंच दाट ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही. हे मिश्रण आता 4 ते 5 घंटे अजून तसंच ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर बघा हे कसं झालेलं आहे. हे किती फुलून वर आलेलं आहे बघू शकता तुम्ही. ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा लावायचा आहे त्यातलं थोडं मिश्रण एका भांड्यात घ्या. त्यामध्ये 4 चमच साखर टाका, अर्धा चमच मीठ टाका, अर्धा चमच लिंबूसट टाका. आणि थोडं तेल टाकून घ्या. आता स्टीमरमध्ये आपल्याला ढोकळा वाफवायचा आहे, त्याच्यासाठी पाणी गरम करायचं आहे. ते पाणी गरम करायला ठेवा. स्टीमर नसेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा ढोकळा वाफवून घेऊ शकता. आता स्टीमरच्या ताटलीला तेल लावून घ्या. हे मिश्रण आपण 10 मिनिटं रेस्टवर ठेवलं होतं. त्यामध्ये आता अर्धा चम्मच खायचा सोडा टाका. सोडा फॉर्मेट होण्यासाठी सोड्यावर थोडं पाणी टाका, त्यामुळे सोड्याचे कण राहणार नाही आणि सोडा चांगला फॉर्मेट होईल त्याच्यात. आता सगळं मिश्रण चांगलं फेटून घ्या. फेटून घेताना ते मिश्रण सगळं असं वर येईल. बघा किती वर आलं आहे ते. आणि आता हे फेटल्यावर जास्त वेळ न करता ताटलीत टाकून घ्या.
ताटलीत टाकल्यानंतर ते स्टीमरमध्ये 15 मिनिटांसाठी वाफवण्यासाठी ठेवून द्या. मध्ये मध्ये स्टीमर उघडून पाहू नका. त्याच्यानंतर आपण कुकरच्या डब्याला तेल लावून घेऊ आणि असंच मिश्रण मी आधी 10 मिनटं फॉर्मॅट करायसाठी ठेवलं होतं, त्याच्यात पण 4 चमचे साखर वगैरे सगळं टाकलेलं होतं. आता एक अर्धा चमच सोडा टाका, त्याच्यावर थोडं पाणी टाका सोड्यावर. आणि हे मिश्रण चांगलं फेटून घ्या. तुम्ही बघू शकता मिश्रण फेटताना किती वर येऊन राहिलं आहे, फुगून ते डबल होत झालेलं आहे. आता जास्त वेळ न ठेवता हे मिश्रण कुकरच्या डब्यात टाकून घ्या. आणि हा कुकरचा डबा आता कुकरमध्ये 15 मिनिटासाठी वाफवून घ्या. कुकरच्या झाकणाला शिट्टी आणि रबर लावू नका. झाकण लावून 15 मिनिटं वाफवून घ्या. हे बघू शकता तुम्ही, स्टीमरचा ढोकळा आणि कुकरचा ढोकळा दोन्हीही शिजलेले आहे. त्याच्यानंतर आपण त्याचा तडका तयार करणार आहे. त्याच्यासाठी एक गंज घ्या, त्यामध्ये थोडं तेल टाका. तेल गरम झालं की मोहरी टाका. मोहरी छान तडतडू द्या. त्यामध्ये हिरवी मिरची, थोडी परतून घ्या. त्यामध्ये कढीपत्ता टाका, तो पण थोडा परतून घ्या.
त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्या. पाण्यामध्ये थोडी हळद, चवीनुसार मीठ आणि साखर टाका आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्या. थोडं लिंबू पण पिळून घ्या. लिंबाचा रस नाही टाकला तरी चालेल. छान ढवळून घ्या. आता बघा चांगली उकळी आलेली आहे. तोपर्यंत आपण ढोकळ्याचे काप करून घेऊ. हे बघा, बघू शकता तुम्ही ढोकळा किती स्पंजी झालेला आहे. यानंतर हा कुकरचा ढोकळा बघा, हा पण किती फुलून वर आलेला आहे. आता याचे पण आपण काप करून घेऊ.
पहा, कुकरचा ढोकळा कसा स्पंजी झालेला आहे. आता यावर तडका टाकून घ्या. याच्यावर सुद्धा तडका आपण टाकून घेतलेला आहे. आता तुमची डिश तयार आहे. तुम्हाला जर माझी डिश आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करू शकता. धन्यवाद.